एमआयडीसी सातपूर भागातील गोडाऊन फोडून कॉपर प्लेटची चोरी करणारी टोळी क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सव्वीस एप्रिलला सातपूर एमआयडीसी मधील कंपनीतून कॉपर पार्टची चोरी कर झाल्याचा गुन्हा सातपूर पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट दोनचे पोलीस हवालदार सुनील आहेर आणि पोलीस अंमलदार तेजस मते यांनी तांत्रिक माहिती आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सदरची चोरी करणारी टोळीचा शोध घेत शरणपूर रोड नाशिक येथून तसेच चौक मंडई भद्रकाली येथून रोहित सुरेश गवई, विवेक सतीश बत्तीशे, भंगार व्यावसायिक अजहर कयूम अत्तार, गुलाम खान नवाब खान पठाण तसेच रिक्षाचालक अजय विश्वनाथ मैतकर या आरोपींना ताब्यात घेत त्यांच्याकडून चार लाख एकवीस हजार एकशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भारती देवकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार ह नांदुर्डीकर, सुनील आहेर, अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार तेजस मते, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे, जितेंद्र वजेरे, सुनील खैरनार तसेच सातपूर पोलीस ठाण्याकडील पोलीस हवालदार सुनील आहेर, पोलीस अंमलदार रवींद्र जाधव, सचिन आजबे आदींनी ही कारवाई केली आहे.